त्याच्यावर ग्रामपंचायत कार्यवाही करेल हो. ऐका हो ऐका, कोणी ग्रामपंचायत रस्त्यावर संडासला बसल्यास त्याच्या त्याच्यावर ग्रामपंचायत कार्यवाही करेल हो.
ब्रश कराल तर काय?
अय, अरे सांग की कसली दौंडी आहे ती?
अरे बोलून बोलून तोंडाला फेस आहे. तुझं तू ऐक, तुझं तू समजून घे.
मायला पुन्हा पुढल्या चौकात जाऊन ऐकायला लागतंय. मायला साऱ्या गावाच्या खबरा आधी मला माहित होतात आणि ही दौंडी अजून कशी मला माहित नाही?
ऐका हो ऐका, कोणी रस्त्यावर संडासला बसल्यास त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल हो.
मायला एवढा जीवाचा आटापिटा केला आणि दौंडी कायची हागायची?